उद्धारण्या तारण्या जन्मला भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि त्यानंतर एक असं प्रखर तेजस्वी सूर्य आम्हाला मिळाला की ज्या सूर्याने हजारो वर्षांचा, हजारो शतकांचा, पिढ्यानपिढ्यांचा अंधकार आमच्यापासून दूर केला आणि खऱ्या अर्थाने आमच्या आयुष्यामध्ये एक नवी तेजोमय पहाट आली, एक क्रांतीची अशी झंकार आली. आणि ही झंकार घेऊन, बाबासाहेबांचा हा विचार घेऊन, डोक्यावरती हार्मोनियम घेऊन 5 पैशाची अपेक्षा न करता ज्या माणसाने बाबासाहेबांचा विचार हा जनमानसांपर्यंत नेऊन पोहोचवला, खेड्यापाड्यात नेऊन पोहोचवला. आणि काय सांगू कसं सांगू भीम माझा कसा होता, काय सांगू कसं सांगू भीम माझा कसा होता, अरे 17 ठिगळ्यांच्या बंडीचा भीम माझा खिसा होता, 17 ठिगळ्यांच्या बंडीचा भीम माझा खिसा होता, असं म्हणत जो माणूस बाबासाहेबांचे विचार घेऊन भारतभर पोहोचला तो माणूस म्हणजे आम्हा सर्व कलावंतांच्या गळ्यातलं ताईत, आम्हा सर्व कलावंतांच्या गळ्यातील कंठमणी, अर्थात महाकवी वामनदादा कर्डक. ते वामनदादा कर्डक जे बाबासाहेबांचा विचार घेऊन जनसामान्यांपर्यंत पोहोचत असताना म्हणत होते की खेड्यापाड्यात भीमवाड्यात पायपीट करीत धडपडत होता, खेड्यापाड्यात भीमवाड्यात पायपीट करीत धडपडत होता आणि एकीच बळ खड फोडत असंच काहीतरी वामन बडबडत होता. की त्या खळखळणाऱ्या जलधारे सम वामन पुढे जात होता. खळखळणाऱ्या की त्या खळखळणाऱ्या जलधारे सम वामन पुढे जात होता आणि गोदावरीच्या तीरावरती फक्त जय भीमचीच गाथा गात होता, फक्त जय भीमचीच गाथा गात होता.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. सूचित नसताना देत होता सारा, सूचित तारा देत होता सारा, आईचा उबाळा देत होता सारा, आईचा उबाळा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा, लोपली निराशा, लोपली निराशा, लोपली निराशा. 7 कोटी मध्ये विकासाच्या आधी, 7 कोटी मध्ये विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, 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 माऊलीची माया होता माझा भीमराया.
पण टाळ्या मात्र मला वाटतं इथे पुढच्या रांगेतल्याच माणसांनी वाजवलं. जरा सगळ्यांच्या जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. धन्यवाद. या गीतासाठी आमच्या रमाईचे लेक यांच्याकडून रमादान आले, खूप खूप धन्यवाद त्यांचे. माऊलीची माया होता माझा भीमराया. 1891 ते 1956 हा भला मोठा प्रदीर्घ काळ जेव्हा आपण या इतिहासाची पानं चाळू आणि हा काळ जेव्हा आपण पलटू, जेव्हा वाचू, जेव्हा त्याचं चिंतन करू, त्यावेळेस या काळाच्या पटलावरती बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली क्रांती किंवा राबवलेली चळवळ आणि या चळवळीला असलेला पाया याचा जेव्हा आपण विचार करू तेव्हा बाबासाहेबांच्या या चळवळीचा पाया, हा बेस हा जर कुठे तयार झाला असेल तर तो तयार झाला 1848च्या काळामध्ये.
आता तर तो कसा, तर मला वाटतं बाबासाहेब ज्या वाघिणीचं दूध प्यायले, अर्थात शिक्षणाचं, आणि तेच वाघिणीचं दूध ज्यांनी तुम्हा आम्हाला सुद्धा प्यायला सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरणार. आणि म्हणून आधी केले आणि मग सांगितले, अशा वृत्तीचे, अशा कृतीचे बाबासाहेब होते. आणि म्हणून शिक्षणाचं दूध आधी प्यायल्यानंतर माझ्या समाज बांधवांना सुद्धा ते प्राशन करण्याचा आग्रह करणारे बाबासाहेब. पण हे वाघिणीचं दूध, शिक्षणाचं महत्व बाबासाहेबांच्या मनात रुजलं कुठून, रुजलं कसं, तर त्याचं मूळ आहे ते म्हणजे 1848च्या काळी, ज्या काळामध्ये शिक्षण घेण्याला बंदी नव्हे, विरोध नव्हे, तर गुन्हा होता. त्या काळामध्ये शिक्षणाची बीज ज्या महामानवाने रजवून माझ्या आईच्या, माझ्या बहिणीच्या, माझ्या आत्याच्या आणि माझ्या समाज भगिनींच्या डोईवरचा पदर बाजूला करून हातामध्ये पाटी आणि पेन्सिल दिली, आमच्या हातातील झाडू बाजूला करून आमच्या हातात पाटी आणि खडू दिला, तो महामानव म्हणजे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि त्या महामानवाची आज आपण जयंती साजरी करत आहोत. ज्या काळामध्ये माणसाने माणसासोबत बोलणं गैर होतं, त्या काळामध्ये एका स्त्रीने आपल्या वडिलांसमोर वडील किंवा बाबा म्हणून हाक मारणं सुद्धा गुन्हा होता. त्या काळामध्ये 11 वर्षाची चिमुकली इंग्रज सरकारला पत्र लिहिते आणि विचारते की या देशात निर्माण केले गेलेले धर्मग्रंथ वाचण्याचा अधिकार फक्त एका जाती धर्माला आहे, पाणी पिण्याचा अधिकार एका जाती धर्माला आहे, शिक्षण घेण्याचा आणि शिक्षण देण्याचा अधिकार सुद्धा एका जाती धर्माला आहे. मग या सगळ्या अधिकारांपासून आम्ही वंचित आहोत. म्हणजे आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत. आपल्या गुलामीचं कारण हे मुळातच धर्म आहे. हे ज्या मुलीला वयाच्या 11 वर्षी कळलं, ती मुलगी होती वस्ताद लहुजी साळवेंची पुतणी आणि ज्योतिबा फुलेंच्या शाळेत शिकणारी विद्यार्थिनी मुक्ता साळवे. ही मुक्ता साळवे आमचा आदर्श आहे. ज्योतिरावांच्या मुशीत तयार झालेली, ज्योतिरावांच्या तालमीत तयार झालेली मुक्ता साळवे आमचा आदर्श आहे. आणि म्हणून त्या ज्योतिरावांची ही जयंती, ज्योतिरावांच्या हा विचारांचा वारसा आपण शिक्षक दिन 5 सप्टेंबरला खरं तर साजरा करतो. पण मला वाटतं की या देशामध्ये, देशातला नव्हे तर या जगातला सगळ्यात मोठा शिक्षक महात्मा ज्योतिराव फुले आहेत आणि त्यांची जयंती आमच्यासाठी खरा शिक्षक दिन आहे. आणि म्हणून या देशातल्या नव्हे तर जगातल्या सर्वोत्तम शिक्षकाला, स्त्रियांच्या उद्धारकर्त्याला या वाद्यवृंदाच्या तर्फे ही बहारदार आदरांजली.